वाढदिवस म्हणजे आपल्या आयुष्यातला सर्वात आनंदाचा क्षण असतो. तो क्षण आपण इतरांसोबत साजरा करावा अशी सर्वांची इच्छा असते. मात्र एखादा शरीराने अपंगत्व असलेली व्यक्ती हा दिवस साजरा करण्यासाठी धजत नाही. मात्र आपल्या कुटुंबातील अपंग व्यक्तीचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याची जिद्द पूर्ण केली आहे सिन्नरचे लोककलावंत अंबादास भालेराव यांनी. त्यांनी त्यांच्या अपंग पुतण्याचा वाढदिवस सार्वजनिकरित्या साजरा करून गरीब महिलांना साड्यांचे वाटप केले. अठरा जानेवारी अर्थात संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा उत्सव या दिवशी षटतिला एकादशी असते. याच मुहूर्तावर सिन्नरचे लोककलावंत सर्वांच्या परिचित असलेले अंबादास भालेराव यांच्या भावाकडे म्हणजे अशोक भालेराव यांच्या घरी पुत्ररत्न जन्माला आला, तो म्हणजे प्रीतम. मात्र दुर्दैवाने प्रीतम हा जन्मताच शरीराने अपंग आहे. तो सदैव घरातच असायचा. ही बाब नेहमी नटरंग असलेल्या अंबादास भालेराव यांना खटकत होती. मात्र यंदाच्या त्याच्या बत्तीसाव्या वाढदिवसानिमित्त लोककलावंत अंबादास भालेराव यांनी त्याचा वाढदिवस सार्वजनिकरित्या साजरा करून प्रीतमला आनंदी केले. त्यासोबत समाजकार्य म्हणून त्याच्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजू महिलांसाठी साड्यांचे वाटप देखील केले. या प्रसंगी त्यांच्या समवेत मविप्रचे संचालक कृष्णाजी भगत, खाद्यपेय पतसंस्थेचे चेअरमन नरेंद्र वैद्य, माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे, माजी नगरसेवक रुपेश मुठे, ताराचंद खिमसरा, सविता कोठुरकर, रुपाली काळे, गोविंद आष्टेकर, सुरेश गोसावी, प्रकाश माळी, दिनेश खेडलेकर, बाळासाहेब उगले, बाळासाहेब कमानकर, सोमनाथ बकरे, गणेश लोंढे, सुशांत काळे, गणेश नवसे, संजय नवसे, अशोक तिकोने, योगेश खर्डे, तुषार कपोते, आयुष आहिरे, जगन गुळवे, मनोज परदेसी, राजाबाई तांबे, अनुराधा माळी, साधना भालेराव, गोपी शिंदे आदींसह महिला नागरिक उपस्थित होते. SCN News साठी ऋषिकेश घोलप.
सिन्नरमध्ये आज असं विशेष असं म्हणजे का अपंग लोकांसाठी लोक मदत करतात आणि आपले हे आज भालेराव आहेत, अंबादास भाऊ भालेराव यांनी आपल्या या पुतण्याचा असा आगळा वेगळा वाढदिवस साजरा केला आणि गरीब महिलांना साडी पात्राची वाटप केली. त्यांचे आम्ही खूप खूप असं कौतुक करतो आणि या प्रीतमला खूप खूप दीर्घ आयुष्य लाभो असं त्याला आशीर्वाद देतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी चौक येथे आपल्या आमचे चिरंजीव प्रीतम अशोक भालेराव याचा आज त्र्यंबकेश्वरची यात्रेनिमित्त तिथे त्या दिवशीच त्याचा जन्म झालेला आहे आणि तो जसा जन्मला तसा आमची भरभराट झाली. तो आम्हाला दार्जिना पण आहे आणि तो मनमिळाऊ सर्व काही आहे, फक्त तो चालला म्हणजे आम्हाला समाधान वाटेल. आणि आज त्याच्या वाढदिवसानिमित्त सर्व नामदेव भाऊ जा लोंढे, रुपेश मुठे, ताराचंद खिवसरा, गोपी शिंदे, नामदेव भाऊ जाधव, रुपेश मुठे, आपले अ, वैद्य च- ह्या, नरेंद्र वैद्य, अ, गोविंद आष्टेकर, अशोक तिकोने, अ, राजेश ज्वेलर्सवाले, तुषार कपोते, प्रकाश माळी, बाळासाहेब उगले, त्याच्यानंतर राजाभाई अ, अ, तांबे, अ, रुपाली माळी, अ, काळे, रुपाली काळे आणि अ, कोठुरकर अ, वहिनी हे सर्व हजर झाले. त्याबद्दल मी सर्वांचे अ, साधना भालेराव या सर्वांचे मी आभार मानतो आणि माझं दोन शब्द संपवतो.